अत्यंत सुंदर मार्मिक अशी धम्मदेसना पूजनीय भदंत प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी महास्थवीर यांनी आपणास दिलेली आहे. भंतेजी बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक आहेत. मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे ते प्राचार्य राहिले. अनेक विद्यार्थी त्यांनी घडविले आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक श्रामणेर बनविण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. अनेक अनेक श्रामणेर, हजारो श्रामणेर त्यांनी तयार केले. त्यातून हजारो भिक्खू आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे धम्माचा प्रचार आणि प्रसार करतात. अगदी बाल्यवयापासून ते भिक्षू आहेत. त्यांनी घरादाराचा त्याग, परिवाराचा त्याग करून मुळावा या ठिकाणी पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांच्या सेवेमध्ये राहून त्यांनी बुद्ध धम्माचा अभ्यास केला. तिथूनच एक गाडी भंतेजींची होती जुनी, त्याच्यानंतर अनेक गाड्या आल्या. त्या गाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा या भागामध्ये ते श्रामणेरांना घेऊन जात राहिले आणि प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये जाऊन त्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. उपासक निर्माण केले, श्रामणेर तयार केले, भिक्खू निर्माण केले आणि त्यामुळे मुळाव्याला आमचं सेंटर आहे, मुख्य सेंटर, जिथे आम्ही पण राहिलो. शालेय शिक्षण आम्ही तिथे घेतलं. नंतरच्या काळात भंतेजी औरंगाबादमध्ये आले. फार पूर्वीचा काळ तो होता. उपाली स्थवीर भंतेजी होते आणि खेमधमो भंतेजी होते. मिलिंद महाविद्यालय इथे औरंगाबादला जे बाबासाहेबांचं आहे तिथे त्यांनी शिक्षण घेतलं आणि मिलिंद महाविद्यालयाचीच प्रेरणा घेऊन मुळाव्याला उमरखेड तालुका, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाचं निर्माण केलं. भारतीय बौद्ध ज्ञानालंकार शिक्षण संस्था मुळावा ही आपल्या भंतेजींची संस्था आहे. फार जुनी संस्था आहे. नांदेड, बावरी नगर, दाभड या ठिकाणी 38 वर्षांपूर्वीपासून धम्म परिषद, ज्याला आपण शब्द उच्चारतो ना, तर धम्म परिषदांची जननी, धम्म परिषदांचं उगमस्थान बावरी नगर दाभड या ठिकाणी पूजनीय भदंत धम्मसेवकजी महास्थवीर यांनी निर्माण केलं आणि 38 वर्षांपासून तिथे सातत्याने धम्म परिषद होते आणि त्याचं श्रेय, संपूर्ण श्रेय सुद्धा पूजनीय धम्मसेवक भंतेजी, खेम धम्मो भंतेजी, उपगुप्त भंतेजी, डॉक्टर SP Gaikwad यांना जाते आणि धम्म परिषदेच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारे धम्माचा प्रचार प्रसार करतात. आम्हाला स्टेज उपलब्ध सुद्धा भंतेजींनी करून दिले, प्रवचनाच्या संध्या दिल्या. शाळेमध्ये होतो तेव्हा बाबासाहेबांचं गाणं, भगवान बुद्धांचं गाणं, राष्ट्रगीत आणि एक बोधकथा, त्याचबरोबर अनेक अनेक प्रकारचं असं काय काय शाळेमध्ये चालायचं, बुद्ध वंदना, ध्यान हे शिकवायचे आणि त्यामुळे त्यांच्याच प्रशिक्षणामध्ये आम्ही आज समाजामध्ये बाबासाहेबांचं काम करतोय, बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्ध धम्माचं काम करतोय. त्याचाच एक भाग म्हणून मागच्याही वेळेला आपल्याकडे 3 महिन्यांचं श्रामणेर प्रशिक्षण शिबिर होतं. 3 महिने वर्षावासाचे फार सुंदर प्रकारे ते श्रामणेर शिबिर झालं. आणि आता ही बुद्ध पौर्णिमा आहे 12 तारखेला, तेव्हा आम्ही विचार केला की श्रामणेरांना आपण प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आदर्श उपासक निर्माण होतील. आणि समाजामध्ये व्यसनाधीनता पण वाढलेली आहे, तंबाखू खाणाऱ्या लोकांचं प्रमाण, दारू पिणाऱ्या लोकांचं प्रमाण, भांडण झगडे करणाऱ्या लोकांचं प्रमाण, आणि त्यामुळे घरातले लोक परेशान होतात, त्यांचं स्वतःचंही जीवन उद्ध्वस्त होतं. अशा लोकांना आपण बुद्ध धम्माचं ज्ञान द्यावं, त्यांना शील समजून सांगावं, ज्ञान दान समजून सांगावं, ध्यानाची माहिती मिळावी, यासाठी म्हणून हे निवासी 10 दिवसीय श्रामणेर प्रशिक्षण शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. म्हणजे आज 4 मे ते 14 मे पर्यंत हे शिबिर चालणार आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारचे प्रवचन, ध्यान आणि अनेक अनेक विषय तुम्हाला शिकविल्या जातील भंतेजी लोकांकडून. आम्ही सुद्धा दररोज शिकू. भोजनदान होईल त्यामध्ये, सायंकाळचा अल्पोपहार होईल त्यामध्ये, आणि वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला 10 दिवस शिकण्याची सुवर्ण संधी आहे. गुरुजींनी आताच सांगितलं, वेळ पुन्हा परत येत नाही. घड्याळाचा काटा उलटा फिरते का? घड्याळाचा काटा बॅटरी असताना थांबते का? बॅटरी संपल्यावर थांबेल, पण बॅटरी चांगली असताना थांबेल काय? नाही थांबत. जीवन असंच आहे बघा, आजचा दिवस पुन्हा येत नाही, आजची वेळ पुन्हा येत नाही. म्हणून ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. तुमच्या घरच्यांनी कुणाला पाठवलं असेल तर कोणी स्वतःहून आला असेल तर हे 10 दिवस वाया नाही गेले पाहिजे. असं वाटू नये तुम्हाला गेल्यानंतर की अरे मी मन लावून अभ्यास केला नाही, मी मनावर घेतलं नाही, असं वाटता कामा नये. तुम्हाला इथून गेल्यानंतर किंवा इथे असतानाही असं वाटावं की मी घरी होतो तेव्हा माझ्यात काही फारशी श्रद्धा नव्हती, मला बुद्धाबद्दल माहिती नव्हती, धम्माबद्दल माहिती नव्हती, संघाबद्दल माहिती नव्हती, बाबासाहेबांबद्दल माहिती नव्हती, पण इथे मात्र मी काहीतरी शिकत आहे. कारण जीवन हे फार अनमोल आहे बघा, तुम्हाला सांगतो, हे स्वैराचारी जीवन तर प्रत्येकाच्या वाट्याला येते, पण तुमच्या अंगावर ही अर्हताची ध्वजा आली बघा. हे चिवर प्रत्येकाच्याच अंगावर येत नाही. 10 दिवसासाठी का होईना तुम्ही एक धम्मगुरु म्हणून बघा, विद्यार्थी म्हणून राहणार आहात आणि त्यामुळे या संधीचं सोनं करायला शिका. अगोदरच्या जुन्या ज्या कोणत्या सवयी असतील त्याच्यापासून तुम्ही अलिप्त होण्याचा संकल्प करा आणि एकदम मी माझ्या वाणीवर संयम ठेवेल, मी माझ्या शरीरावर संयम ठेवेल, माझ्या मनावर संयम ठेवेल, बुद्ध धम्माचं काटेकोरपणे पालन करेल, अष्टशील समजून घेईल, आर्य अष्टांगिक मार्ग समजून घेईल, दशशील समजून घेईल, अशा प्रकारचा संकल्प करा आणि स्वतःला आदर्श बनवा. तुम्ही तुमच्यात जर झालेला बदल घरच्यांनी पाहिला घरी गेल्यानंतर तर घरचे लोक आनंदी होतील की दुखी होतील?
आणि तुम्ही जैसे थे घरी जर गेले तर याचं काही खरं नाही म्हणतील. घरच्यांचा विश्वास उडेल तुमच्यावरचा. आणि भगवान बुद्धानं सांगितलं, किमान आपल्या घरच्या लोकांसोबत आपण प्रामाणिक राहिलो पाहिजे, त्यांच्या आनंदाला वाढविणारे आपण असलो पाहिजे. घरच्यांना दुःख देणारे जर आपण असेल तर जगाला काय सुख देऊ आपण? घरच्याच लोकांना त्रास देणारे असेल तर जगाला काय सुख देऊ शकतो? आणि त्यामुळे किमान गृहस्थ असताना देखील आपण घरच्या लोकांना आनंद देऊ शकलो पाहिजे, त्यांना सुख वाटू शकलो पाहिजे, त्यांना समजून घेऊ शकलो पाहिजे. घरामध्ये जे संकट असतात, वादविवाद असतात, ते मिटवणाऱ्यांपैकी आपण असलो पाहिजे. आणि त्यामुळे 10 दिवसांपर्यंत तुम्ही अत्यंत चांगलं राहा. इथे फक्त काही जेवणासाठी आलेले नाही आहात, इथे फक्त आराम करण्यासाठी आलेले नाही आहात. इथे तुमच्या ज्या दैनिक गरजा आहेत, घरच्या जशा घरी जशा पूर्ण होत होत्या तशा इथे त्याच पूर्ण झाल्या पाहिजे. अशा आशयाने, विषयाने किंवा संकल्पनेने तुम्ही इथे आलेला नाही आहात. 10 दिवसांपर्यंत उपेक्षा भाव तुमच्या मनामध्ये बाळगला पाहिजे. उपेक्षा पारमिता तुम्हाला पूर्ण करायची आहे. तुम्हाला तटस्थ राहून इथे जीवन जगायचं आहे, त्यागमय जीवन जगायचं आहे, सोडण्याची वृत्ती ठेवून इथे जीवन जगायचंय, असा संकल्प तुम्ही करा. आणि त्यामुळे पूजनीय आमच्या हेमधम्म भंतेजींनी आपल्याला मार्गदर्शन केलं. भंतेजींच्या प्रती मी ऋणी राहील. भंतेजींचे मी आभार व्यक्त करतो. आणि आतापर्यंत जो दीक्षेचा कार्यक्रम होता तो दीक्षेचा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. यानंतर भिक्षू संघ आणि श्रामणेर संघाला आमच्या साजापूर येथील श्रद्धावान धम्म उपासिका उपासक सुषमाताई अरविंद पवार साजापूर यांच्या वतीने आपल्याला आज पहिल्या दिवशी भोजनदान आहे. तुमच्याकडे भिक्षापात्र आहे. आतापर्यंत ताटामध्ये तुम्ही घरचं जेवण घेतलंय, जे आहे ते त्याच्यात कमी जास्त काही झालं तर घरच्यांना बोलू बोलू खालेलं आहे. पण इथे मात्र 10 दिवसांसाठी भिक्षापात्रामध्ये कुठल्याही प्रकारची आशा, जिभेची चव भागली पाहिजे, मनासारखंच भेटलं पाहिजे असा भाव न ठेवता एकदम त्यागमय जीवन जगतोय, जे आहे ते आपल्याला प्रसन्न चित्तानं खायचं आहे असा भाव मनामध्ये ठेवून भिक्षापात्रामध्ये तुम्हाला जेवण करायचं आहे. त्याग करण्यासाठी म्हणून तुम्ही श्रामणेर बनलात एवढं डोक्यात ठेवा. काय लक्षात ठेवायचं आहे? सोडण्यासाठी, सर्व काही त्यागण्यासाठी तुम्ही 10 दिवस फक्त. याच्यावरून कल्पना तुम्हाला येईल की आमच्यासारखे भंतेजी सारखे जे भिक्षू लहानपणापासून किंवा कायम चिवरात राहतात त्यांचं कसं जीवन असेल. आता तुम्हाला बघा 10 दिवसात त्याचा अनुभव येईल की भिक्षू जीवन खरंच किती अवघड आहे. लोकांना दिसायला दिसते, लोक पाया पडतात, दान देतात, तर काही काही लोकांना वाटतं अरे बाप काय लयच लोक पाया पडतात, लय लोक दान देतात हो. पण हे वाटणं हे वेगळं, आणि स्वतःहून मग जेव्हा घरदार सोडतो आपण, मायबापाला सोडून राहतो आपण, त्यांच्यापासून लांब राहतो आपण, हे मुंडन करून टकलं करून राहतो आपण, जेव्हा हे अर्ध अंग उघडं ठेवून राहतो आपण, जेव्हा लोकांमध्ये गेल्यावर किंवा विहारात असल्यानंतर स्वतःवरती प्रतिबंध ठेवून राहतो आपण, ते जीवन फार खडतर आहे. तुम्हाला सांगतो, चिवरात प्रत्येक जण म्हणून टिकत नाही. असे 10 दिवस लय लोक होतात, आम्ही पाहिलं, तुम्ही पाहत असाल.
करून पाहू, घेऊन पाहू. 10 दिवसाच्या मेडिटेशनला पण काही लोक जाऊन पाहू म्हणतात, दारू सुटेल, तंबाखू सुटेल, काही नाद सुटतील. आता तूप खाल्या खाल्या रूप येते काय? येते, पण सगळ्यांना येत नाही. जे काही पथ्य पाळतील त्यांना रूप येईल, पण पथ्य पाळायचं नाही आणि खातच राहायचं तर येईल का रूप? येत नाही. आणि म्हणून पथ्य पाळावं लागते तर रूप येते. आणि त्यामुळे तुमच्यापैकी समजा 20 जण आहात, आपण मुद्दामहून कमी लोक सिलेक्ट केले. संख्या वाढवणं हा आपला हेतू नाही. तसं तर आमच्याकडे आता 7 दिवसांना विचारा, 100-150 लोकांची यादी आली होती भंतेची. पण आम्ही विचार केला, आता सध्या इकडे जास्त काही व्यवस्था नाहीये, आपली सुरुवात आहे इथे महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री शाजापूरला, म्हणून 20 लोकांना सिलेक्ट केलं आपण. आणि 20 पैकी मी तर सांगतो 2 जण जरी श्रद्धावान बनले तर मी समजेल की हे शिबिर सक्सेस झालं. मला अपेक्षा नाही आहे 20 जणांची. 20 जणांमधून दोघा जणांमध्ये जरी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रती श्रद्धा निर्माण झाली, प्रामाणिकपणा निर्माण झाला की आपण प्रामाणिक राहिलो पाहिजे, सिलवान बनलो पाहिजे, आचरणिक बनलो पाहिजे, पंचशीलधारी बनलो पाहिजे, अष्टशीलधारी बनलो पाहिजे, असं ज्यांच्यामधून तयार होईल तर आपल्या शिबिराचा ते सक्सेस असेल. आणि त्यामुळे आज शिबिराला सुरुवात झाली आहे. 12 तारखेला बुद्ध पौर्णिमेला सुद्धा तुमच्या अंगावरती चिवर असणार आहे. तुम्ही बुद्धपुत्र राहणार आहात बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी. आणि त्यानंतर मात्र 2 दिवसाने 14 मे रोजी इथे आपल्या श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचा समारोप असणार आहे. तेव्हा दिवसभर संघदानाचा कार्यक्रम असणार आहे. पूजनीय भिक्षू संघ इथे असेल, त्यांना संघदान, चिवर, भिक्षापात्र, परिष्कार, भोजन आदी दान दिल्या जाईल. त्यांची धम्मदेसना होईल. तो दिवसभराचा कार्यक्रम असेल. सायंकाळचा सुद्धा 14 तारखेला जर कार्यक्रम ठरला तर त्याचंही नियोजन करण्याचं आमच्या डोक्यामध्ये आहे. इथे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपण उभा केलेला आहे आणि तो दिवसभराचा कार्यक्रम इथे असणार आहे. बीडचे आपले एक प्राध्यापक रोडे सर म्हणून आहेत, प्रदीप रोडे सर, अत्यंत श्रद्धावान आहेत, दानशूर आहेत, सिलवान आहेत, साधक आहेत, कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही की मी करतो म्हणून. त्यांच्या अनेक शिक्षण संस्था आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर, परंतु जेवढे श्रीमंत आहेत, जेवढे विद्वान आहेत, तेवढेच विनम्र आहेत. तसे लोक समाजात फार कमी आहेत. म्हणजे कोणाचंही आपण कौतुक करत नाही, कारण आज आपल्या लोकांकडे पाहतो काही काही श्रीमंती आली, शिक्षण आलं, गाडी बंगला आलं की मग ते असे तोऱ्यातच, मग धम्मापासून दूर, विहारापासून दूर, कधी दान द्यायचं नाही, मीच हुशार, मीच हुशार, मीच हुशार. पण त्याला अपवाद असलेलेही काही लोक समाजामध्ये आहेत. त्यापैकी आमच्या बीडचे प्राध्यापक प्रदीप रोडे सर आहेत. तर त्यांचा 15 मे रोजी वाढदिवस आहे. तर आपलं हे श्रामणेर शिबिराचा कार्यक्रम सुरू होता, पत्रिका काढली मी, 14 तारखेला समारोप आहे असं म्हणून डिक्लेअर केलेलं आहे आपण. तर त्यांनी ते पाहिलं, वाचलं पत्रिकेमध्ये, त्यांनी मला विनंती केली, "भंतेजी, आमचा 15 मेला बर्थडे आहे आणि तुम्ही अनायसे तुमच्या शिबिराचं समारोप करताय, तर माझी एक इच्छा आहे." मी म्हटलं, "कोणती इच्छा आहे?" तर जेवढे काही भिक्खू येतील त्या भिक्खूंना चिवरदान देण्याची माझी परिवाराच्या वतीने इच्छा आहे. चिवर कुठे भेटतील? तर त्यांना सांगितलं, आता तुम्हाला किती चिवर द्यायचे? तर ते म्हणाले, "भंतेजी, तुम्ही सांगाल तेवढे." मी म्हटलं, "बा, तुम्ही सांगा किती, मी कसं काय सांगू?" ते म्हणाले, "भंतेजी, 75 चिवर देण्याची माझी इच्छा आहे." किती? 75 चिवर, 75. एक चिवर देणं वेगळं, दोन चिवर देणं वेगळं, पाच चिवर देणं वेगळं. तर 75 चिवर दान द्यायचे म्हणे. आपण तर संघदान करणारच होतो, तो काही विषय नाही. तर मला म्हणाले, "कुठे मिळतील चांगल्या क्वालिटीचे चिवर?" तर मी म्हणालो, "भारतात काय चिवराची कंपनी नाही आहे, थायलंडमध्ये चिवर भेटतील चांगल्या क्वालिटीचे." तर थायलंडमध्ये अनायसे आपले भंतेजी गेले होते, तर त्यांना फोन केला त्यांनी आणि जवळपास 3.5 लाख रुपये किमतीचे, किती? 3.5 लाख रुपये किमतीचे 75 चिवर त्यांनी मागवले आणि आपल्या 14 तारखेच्या कार्यक्रमामध्ये थाई चिवर सेट ते दान देणार आहेत. त्यांच्या परिवाराच्या वतीने एकदा त्यांच्यासाठी आपण साधुकार दिला पाहिजे. आणि त्यामुळे संपूर्ण भिक्षू संघालाही आम्ही निमंत्रण देतो आहे आणि आपल्या औरंगाबादच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व श्रद्धावंत उपासक उपासिकांनाही आम्ही 14 मे 2025 तारखेच्या संघदानाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो आहे. त्या दिवशी म्हणजे 14 मे 2025 रोजी सकाळपासून आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री साजापूर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे संघदान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे श्रामणेर प्रशिक्षण शिबिराच्या समारोपाच्या निमित्ताने. तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सहभागी व्हावे. तुर्तास हा दीक्षा समारंभाचा कार्यक्रम आतापर्यंत इथे संपन्न झाला आहे असे मी जाहीर करतो.
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.